आम्ही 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 मोबाईल वर्ल्ड वरती टाकला बरं का. आम्ही मोबाईल वर्ल्ड वरती टाकला.
नमस्कार, ओमप्रकाश यादवजी साहेब, के के पेढेचे जनक ना.
वकिली ज्याने केली आहे, ज्याने सी ए केलंय, आज सागर गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्ट आहे, तो आहे, परत हा हा.
गुड मॉर्निंग गाईज, तर नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आहे निलेश ससाने. तर आज आमच्या दहावीच्या बॅचचे गेट togher आहे इंदिरा गांधी विद्यानिकेतनमध्ये, शाळा आमची. तर आज आम्ही तब्बल पंधरा वर्षांनी भेटणार आहोत सर्वजण आणि त्याच्यात मला फोटोची पण ऑर्डर आहे. तर पाहूया, राहा कंटिन्यू ब्लॉगमध्ये कोण कसं झालंय. आणि हा कर ना, हे आहेत आमचे सोनू Sir.
जय हिंद दोस्तो.
कसं काय राहुल Sir? ओके ओके, कसं काय, बरं आहे? लय दिवसांनी, लय व्यवस्थित.
एकदम मजेत. हा, आता नऊ वाजता.
कधी आलाय? होय,
आज जावा जावा सांगतो सागर, काय अडचण नाही.
ही आहे आमची शाळा. तर मित्रांनो, फायनली आपण शाळेवर आलोय आमच्या. ते असं आहे नियोजन आमच्या पब्लिक. तर मित्रांनो, आम्ही आलोय आता माझ्या आमच्या शाळेवर आणि इथं आता त्यांनी चांगले जंगी नियोजन केले. तर आता Sir लोक पण यायला सुरुवात झाली आणि मित्र पण येत आहेत सध्या. असं आहे नियोजन. यांनी खूप छान मंडप वगैरे दिलाय आणि सत्कारासाठी स्टेज पण लय मोठं आहे इथं शाळेचा. ही आहे आमची शाळा. आम्ही झाडं बिडं लावलेली आहेत तिथे. सय्यद Sir आलेत. हे बसलेत सर्व इथं. वाले आमचे वैभव Sir आलेत आणि सगळ्यात उशिरा येतात ते. कोणचं पण काम कोणचं पण काम करता सगळ्यात उशिरा करता तुम्ही.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
बरं, हे काय कोणचं काम सगळं उशिरा म्हणलं? हे काय हे मोकराम, हे कसलंय काय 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 हे चांगलं नाही असं आहे.
मला वाटलं अडीच बाय तीन आहे.
आम्ही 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 मोबाईल वर्ल्ड वरती टाकला बरं का. आम्ही मोबाईल वर्ल्ड वरती टाकला आणि लुळूत लुळूत हसत होते. आम्ही सगळं ऐकत होतो.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
Sir हे आले, जय सार्वे Sir. ब्लॉग मध्ये येणार आहे, ब्लॉग मध्ये येणार आहे तुम्ही.
भाषा त्याला सांग रे, त्याला नाही माहित कसं बांधायचं.
Reception party.
Middle आला पाहिजे.
वायबेल सांग, वायबेला.
हॅलो.
तर ही आहे आमची शाळा. इथं आम्ही भात खायचो. इथे सगळी प्रार्थना वगैरे व्हायची. आज तब्बल पंधरा वर्षांनी आम्ही भेटलो इथे. <laughs> आमचा क्लासरूम. मोठं फ्लेक्सचं दुकान आहे, चार फ्लॅट आहेत. <laughs> कधी आले श्रीमंत तर काळकाई चौकात यांचं ऑफिस आहे.
ये दुख काय खत्म नहीं होता बे.
<laughs> हे आहे दहावी. इथं नव्हतो आम्ही, आम्ही बतकुडीत होतो लागा. <laughs> तुम्ही आम्ही दुसऱ्या दुसऱ्या वर्गात होतो आम्ही. हे आहे आमचा दहावीचा वर्ग. काही दिवस आम्ही इथंच बसत होतो. आता बरेच बरंच हे केलं अपडेटला का. पहिलं आपल्या वेळेस नव्हता असा, आपल्या वेळेस काहीच नव्हतं. वीर गोरे साहेब. तर हा आहे आमचा बतुकडीचा वर्ग, दहावी ब. ह्या ह्याच वर्गात आम्ही बेंचवर बसायला होतो. आता बंद आहे. तर ह्याच वर्गामध्ये आमचं शिक्षण पूर्ण झालं दहावीचं. तर ह्याच वर्गामध्ये खूप मजा केली, खूप मार पण खाल्ला सरांचा. दहावी ब. तर ही आहे आमची शाळा. तर आम्ही इथं भात खायचो. इथं आम्हाला सहावीमध्ये होतो त्यावेळेस आम्हाला भात मिळायचा. तर आम्ही आता इथं आलो.
बजेटचा विषय झिरो घेत होतो, पण आपल्याला नाही तरी
इथं भात भेटायचा का आपल्याला? भात कुठे आहे इथं? पलीकडे, इथं पलीकडे ना, इथं हा रूम नव्हते, इथं पलीकडूनच भेटायचा आतमध्ये.
आणि राव दोस्त कुठे आहे? नितीन कुठे आहे तो?
नाही नाही, नमस्कार
विनय भोसले आला. कलट्या आणल्या, कलट्या पोरांनी. काय नाही, पुण्याचे पोर आले आणि इथले नाही आले.
काय चाललंय? बरं आहे का?
काय काहीच बदल झाला नाही, पण आहे तसाच आहे गडी. होय, सिम्पल राहायचं असतं. आहे तसं, सेम आहे का? आहे तसं. विनय राव आला.
तर.
ते कुठे आहे बावकी, कुठे आहे दुसरी?
नमस्कार ओमप्रकाश यादवजी साहेब, के के पेढेचे जनक ना ब्लॉग मध्ये येणार आहे तुम्ही, <laughs> युट्यूबला ब्लॉग टाकणार आहे. का Vijay sir Trimbake sir C A आहेत हे. हे Pune त अं, आता त्यांचं ऑफिस आहे. ते आमचे मित्र आहेत, क्लासमेट आहेत आमचे. लकडे साहेब आलेत आता, ओंकार लकडे. नियोजन खरंच चांगलं केलंय पोरांनी हा. मस्त. बघ उशिरा आले पण हा. ओंकार लकडे साहेब. कार्यक्रम चालू होईल आणि आता फोटोशूट चालू आहे थोडासा. आणि अं, मॅडमनी पण फोटो काढून घेतलेत आता आमच्याकडून. तर इथं त्यांचा पण फोटोशूट चालू आहे. आम्हाला शिकवायला होतं मॅडम. तर मित्रांनो, आमचा कार्यक्रम चालू झालाय आता. ब्लॉग ब्लॉग आहे माझा युट्यूब. हा कार्यक्रम चालू झालाय आता. हे सर लोक सगळे आलेले आहेत आणि इथं स्थानपन्न झालेले आहेत. इंदिरा गांधी विद्यानिकेतन.
जे मुख्याध्यापक आदरणीय आर के लगड सर यांनी भूषवावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आत्ताच आमचे सहकारी सन्माननीय काकडे सरांनी जे.
गणिताशी कसे कट्टी नेहमी, इंग्रजीशी अघोषित सत्याग्रह होता. मराठीची ती आवड अवीट गोडी, इतिहासात सणावळ्यांच्या भूलभुलैया होता. हिंदीची होई चिंधी, भूगोलात माझा भारत होता. तासांना येई झोप कंटाळा, पण वर्ग माझा स्वर्ग होता. नव्हती चिंता व्याप काही, दिवस कसा उन्हाळ होता. ऊन पाऊस हसत खेळत वर्ग माझा स्वर्ग होता. आठवे आज सर्व काही बाग शाळेचा दिसला होता. त्याच बाकावर नाचत गा बागडत वर्ग माझा स्वर्ग होता, वर्ग माझा स्वर्ग होता. तसेच आताही आपण या.
पाचवीला ऍडमिशन घ्यायचं होतं, त्यावेळेस माझ्या वडिलांनी सांगितलं होतं, सर खूप कडक आहे. मी एवढं घाबरलेलो होतो. मी ज्यावेळेस सरांना पाहायचो किंवा काय, म्हणजे मी सरांसमोर येत नव्हतो, म्हणजे एवढी भीती होती किंवा काय या सगळ्या गोष्टींनी. आणि अजून एक नववीचा किस्सा होता, मला माहित नाही, मे बी अक्षय वगैरे असेल. त्यावेळेस काय झालं की आपण म्हणतो ते कॉफी वगैरे करणं, चिटिंग करणं. त्यावेळेस मी एकदा कॉफी केली होती. त्यावेळेस अक्षयनी मे बी राऊत सरांना सांगितलं होतं की सर विजयकडे कॉफी म्हणून. तर राऊत सर आले होते, मी खूप घाबरलो. सरांनी मला स्टाफ रूम मध्ये नेलं होतं. सर मला म्हणे की तुला पुढे काय करायचंय किंवा काय, म्हणजे माहित आहे सरांना आठवेल की नाही तो किस्सा. तर त्यावेळेस सर मला बोलले होते की आता जर कॉफी करशील तर ह्या गोष्टी राहतील. तेव्हापासून सर कधीच आयुष्यात कॉफी नाही केली.
आणि आज ह्या लेवलपर्यंत येऊन पोहोचलो. Thank you, thank you so much sir.
तुम्ही आम्हाला घडवल्याबद्दल तुमचे कायमस्वरूपी आभारी राहू. Thank you.
गुरुवर्य आणि माझे मित्र, आज आपण या ठिकाणी दोन हजार नऊ दहा बॅचचे जे काही मित्रमैत्रिणी आपण जमलो आहोत, सर्वप्रथम सगळ्यांचा आभारी आहे की सॉरी हॅलो, मी आत्ता सध्या के के पेढा या ब्रँड नेमने आमचा बिझनेस सुरू आहे आणि गुरुवर्यांचा खूप खूप मनापासून आभारी आहे. त्यांनी त्यावेळेस शिस्त जी लावली त्यामुळे आम्ही चांगल्या चिकाटी चिकाटीने बिझनेस आज करू करतोय आणि पुढेही करत राहणार आहोत. तुमचा आशीर्वाद आहे. धन्यवाद.
जे म्हणतात ना, कार्यक्रम म्हणलं की कार्यक्रमातून जो रस मिळाला पाहिजे आपल्याला, तो मिळाला पाहिजे. दोन हजार दहा मध्ये तुम्ही या ठिकाणी दहावीची परीक्षा देऊन उत्तीर्ण होऊन ते गेलात, मागे वळून सुद्धा तुम्ही कधी पाहिलं नाही. आणि अजूनही काही असे आहेत तुमच्यातले, आले म्हणून नाही, जे आले नाहीत त्यांच्यासाठी तर त्यांना शिक्षकांचं काहीच नाही. त्यांना वाटलं नाही की मला शिक्षकांना भेटावं, त्यांना वाटलं नाही की शिक्षकांची विचारपूस करावी, म्हणून ते आले नाहीत किंवा आलेच नसावे. परंतु खरे आपुलकी असणारे जे विद्यार्थी तुमचे होते ना, ते समोर बसलेले आहेत. काय चाललं असेल लगड सरांचं, ते कसे असतील, काय चाललंय चिखले सरांचं, ते कसे असतील, काय चाललंय भोसले सरांचं, आरडे सरांचं, सर्व शिक्षकांचं, शाळेचं काय चाललं असेल, ही खरी तळमळ असलेले हे विद्यार्थी आज आपल्या समोर इथं आलेले आहेत. मला माहिती आहे, काल मोठे वंजारी ज्या ठिकाणी होता तो म्हणला, Sir कार्यक्रम करायला काय सांगू, खूप त्रास झाला कार्यक्रम अटेंड करायचं म्हणलं की कुणाचं काय चार मतं, कोण हो म्हणते कोण नाही म्हणते, तुमचं कॉन्ट्रीब्युशन काय गोळा करायचं दहा पाच रुपये, त्याच्यामध्ये एवढेच नको तेवढेच नको, हेच का नको, अनेक अडचणी ते समोर आले असतील. पण खऱ्या अर्थाने आम्ही सुद्धा तुमच्या आतुरतेने वाट पाहत होतो हे विसरू नका. Sir, ज्यावेळेस हे विद्यार्थी, तेव्हा मी दोन हजार नऊ मध्ये नऊ सप एक सप्टेंबरला या ठिकाणी मी आलेलो होतो, त्यावेळेस हे विद्यार्थी दहावीचे बॅच होते. आता दहावीचा वर्ग म्हणलं की माझ्याकडे चित्रकलेचा तास होता आणि चित्रकलेचा तास म्हणलं की सर्व मस्त मस्ती दंगा असंच असायचं सगळं. त्यावेळेस शासकीय चित्रकला ग्रेड परीक्षा होते. मला वाटतंय दहावीतले साठ विद्यार्थी त्या परीक्षेला बसलेले होते. म्हणजे अति आणि ही बॅच का आठवते? कारण या बॅचचा निकालच आला नाही म्हणून ही बॅच आठवते. परीक्षा झाली, सगळं झालं, पण त्याचा रिझल्टच आला नाही, प्रमाणपत्रच आले नाही. केंद्रावरती श्रीगोंदा केंद्र होतं, त्या ठिकाणी मी अनेक वेळा गेलो, पत्रव्यवहार केले, परंतु निकाल आलाच नाही. मुलांना बी तो लागत होता का नाही काय माहिती, त्यातले चार दोन मुलं आले विचारायचे, पण बाकीच्यांनी जे गेले. हा सूरज सूरज होता का मी आता घेऊन आलोय Sir, माझ्याकडे रजिस्टर येतं आणि प्रमाणपत्र पण भरपूर शिल्लक आहेत. दोन हजार नऊ मध्ये एवढे प्रमाणपत्र शिल्लक राहिलेत. मला नऊ बॅच म्हणजे त्यातलं एखादा सापडत घेऊन तरी जाईल, मी तरी केव्हा सांभाळत बसणार आहे त्याला. म्हणजे खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं.
वकिली ज्याने केली आहे, ज्याने सी ए केलंय, आज सागर गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्ट आहे, तो आहे, परत हा आज उद्योजकतेमध्ये. तर एक अभ्यासाचे नाही लेकिन पण काही ना काही इन्फॉर्मेशन मिळाली आणि करिअर गायडन्स मिळाला पाहिजे. तर आज मुलं भरकटलेत. आज माझ्याच नातेवाईकांमध्ये विचारतात ना दहावीनंतर काय करायचं, मला प्रश्न पडतो की आमच्याकडे दोनच फील्ड.
तर आमचं फायनली गेट togher झालंय. आता ही जेवणाची सोय आहे इथं Sir लोकांना. तर आता इथे जेवण चालू आहे. आज कार्यक्रम केलाय आणि आज सर्वांना एकत्रित आणलेले आज सागर जंगले पाटील आयोजक हे. हा. तर मित्रांनो, आमचा फायनली गेट togher झालेला आहे आणि आता आम्ही जेवण करतोय. जेवणाचं हे चालू आहे बघा. हे आहेत वीर गोरे, जेवण चालू आहे, सगळे बसलेत जेवायला. तर मित्रांनो, फायनली आमचं गेट togher झालंय आता आणि आम्हाला आता फोटो सेशन करायचे. जेवण पण झालंय, एक छान पद्धतीचं अं, जेवण पण केलं आणि अं, मंडप मंडप इतका छान दिलता. पण आमचे <laughs> बतुकडीवाले त्यांनी इन्व्हाइट नव्हते केले, त्यामुळे आम्ही बतुकडीवाले कुणीच आले नव्हतो, सगळे अतुकडीमधले होते. फायनली मित्रांनो, आमचा गेट togher झालेला आहे आणि नवीन ब्लॉग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी.
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।